शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जनकापूर या गावामध्ये आहे, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. तर या सध्या धानाची जे रोपाई आहे ते चालू व्हायची आहे. आता बरेचसे तुम्ही मागे बघू शकता, हे परे म्हणजे सध्या चालू आहेत, आणखी आता हे दहा पंधरा दिवसांनी समजा आपल्याला रोपणं चालू होऊन जाईल. तर आपल्या ज्या धान पिकामध्ये सर्वात महत्त्वाच्या समस्या म्हणजे एकतर करपा, त्यानंतर दुसरं म्हणजे खोडकिडा. तर आता आपण जेव्हा रोवणा करतो तर जे नर्सरी आहे, नर्सरी म्हणजे आपले परे असतात, तर पर्यांमध्ये जर तुम्ही खोडकिड्याचं नियंत्रण केलं तर तुम्हाला आपण जेव्हा ट्रान्सप्लांटिंग करतो तर तिथं खोडकिड्याचा अटॅक हा आपल्याला कमी पाहायला मिळतो. तर शेतकरी बंधूंना, आपण जेव्हा पर्यांचं रोपाई करण्याच्या आधी जर तुम्ही आठ ते दहा दिवसा अगोदर चांगलं कीटकनाशक जर आपण पर्यांवरती घेतलं तर आपल्याला जे रोपाई केल्यानंतर जो खोडकिड्याचा प्रादुर्भाव आहे तो आपल्याला कमी बघायला मिळतो. तर जेव्हा आपण परे लागवड करतो, पुनर्लागवड करण्याच्या आधी म्हणजे की तुम्ही आठ दहा दिवस राहिले ना, आपल्या आठ दहा दिवसानंतर आपल्याला पुनर्लागवड करायची, तर अशा अवस्थेत.